काल एक भाषण सर्वाधिक गाजलं ते म्हणजे टोकाची भूमिका खरं तर घेताना आता आपल्याला पाहायला मिळतं आहे. शिवसेनेच्या वतीने काल अनेक खुलासे करण्यात आले. मंत्री संजय शिरसाट यांनी देखील महत्त्वाचे गंभीर आरोप केले आणि सर्वाधिक चर्चेचं भाषण ठरलं ते आमदार रमेश बोरणारे यांचं. त्यांनी काल धमक्या येत असल्याच्या काही खुलासे केलेले आहेत. सर, तुम्ही काल एक उल्लेख केला, त्यामध्ये तुम्ही असं म्हणलात की काही उमेदवारांना धमक्या द्या, तो प्रकार काय होता?
Vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2 मध्ये आपल्या शिवसेना पक्षाचे जे अधिकृत उमेदवार होते संदीप नामदेव बोर्डे, खरं तर Vaijapur तालुक्याची एक परंपरा अशी होती का निवडणुकीच्या आखाड्यामध्ये जायचं, कधी कोणावरती त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं जात नव्हतं. परंतु संदीपच्या नामनिर्देशन पत्रावरती पैशाच्या जोरावरती त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं गेलं आणि संदीप बोर्डेचा फॉर्म त्या ठिकाणी रिजेक्ट झाला. त्यानंतर ज्यांना आम्ही पुरस्कृत करणार होतो ते सागर बाबासाहेब गुंड यांनाही 5 दिवस अक्षरशः धमक्या त्या ठिकाणी आल्या. 5 दिवस सागर Vaijapur ला राहू शकला नाही आणि मग शेवटी आम्ही माणसं आहे, आम्हाला राग येणं स्वाभाविक आहे. आणि म्हणून काल मी एक समाचार घेतला का जे लोकांनी धमक्या दिल्या ती काचेच्या भांड्यात आहे. आपण काय केलं, आपण समाजासाठी काय करता, त्याचा उल्लेख मी माझ्या भाषणात केला. ते भाषण परत परत मी रिपीट करणार नाही, परंतु मी मुद्दाम त्या ठिकाणी सांगितलं का काही ठिकाणी जे आपल्या वतीने लेआउट तयार करण्यात आले, अक्षरशः ओढे बोजून त्या ठिकाणी लेआउट झाले. काल मी बोललो हे पाप कोणाचं आहे? अक्षरशः भारतनगरमध्ये, मिल्लतनगरमध्ये त्या ठिकाणी 2-2 3-3 फूट पाणी आमच्या नागरिकाच्या घरात शिरतं, हे पाप कोणाचं आहे? तेही काल मी त्या ठिकाणी चर्चा केली. आणि माझा जो उमेदवार आहे सागर गुंड आताचा, त्याला आजही धमक्या त्या ठिकाणी येत आहे. हे धनदांडगे लोक पैशाच्या जोरावरती किंवा स्वतः पिस्तूल घेऊन फिरणारे हे लोक आहे. आणि म्हणून मी काल बोललो का जर सागर गुंडाला जर काही जर झालं तर त्याला जबाबदार विशाल संचेती असेल, असं काल मुद्दाम मी नाव घेऊन त्या ठिकाणी उल्लेख केला. कारण शेवटी जर तुम्ही मुलाखतीमध्ये आमचं नाव जर घेत असाल तर आम्हाला काही कोणाची भीती नाही, जशास तसं उत्तर देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू, हे काल मी त्या ठिकाणी बोललो. आणि म्हणून आजही आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी एवढंच सांगेन शेवटी आम्ही माणसं आहे, आपण जर दुखावले जर गेलो तर त्या पद्धतीने आम्हाला उत्तर त्या ठिकाणी द्यावं लागेल. आणि मग काल जरा आगळं वेगळं भाषण, माझ्या कॉलेजचं जीवन मला आठवलं आणि ते भाषण काल मी त्या ठिकाणी केलं.
बरं, आम्ही कधी तुम्हाला चिडताना बघितलेलं नाही. काल खूप रोष आणि राग होता भाषणामध्ये.
मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. आता या 6 वर्षामध्ये थोडंसं जरा माझा रोल कमी झाला, परंतु शेवटी जर एखादा माणूस जर आपल्याला जर काही बोलत असेल आणि जर आपण जर त्याला उत्तर जर दिलं नाही तर त्याचा अर्थ वेगळा होतो. त्यांना वाटतं काय मग आपण काही बोललो तर धोकून जातो, आणि म्हणून तो अर्थ लोकांनी काढू नये म्हणून जशाच तसं उत्तर देण्याचं काम त्या ठिकाणी मी माझ्या भाषणामध्ये दिलं.
बरं, खरं तर तुम्ही शहरात फिरता आहे, कसा प्रतिसाद आहे हो शिवसेनेला आणि काय सांगा?
लोकांना बदल पाहिजे. गेल्या 25 वर्ष ज्यांच्या ताब्यात नगरपालिका आहे त्यांनी या वैजापूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जेवढे रस्ते त्यांनी काय केलं ते स्वतः आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. जेवढे मंगल कार्यालय, जेवढे समाज मंदिर आहे, वेगवेगळ्या समाजाचे, जाती धर्माचे, प्रामुख्याने मी मुस्लिम समाजाचा उल्लेख करील, बौद्ध समाजाचा उल्लेख करील, मातंग समाजाचा उल्लेख करील, तेली समाजाचा उल्लेख करील, माळी समाजाचा उल्लेख करील. कमी गेल्या 6 वर्षापासून सर्वसामान्य लोकांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि जनता आज म्हणती काही करून रमेश बोरणारे आणि शिवसेना यांच्या ताब्यात आपल्याला त्या ठिकाणी नगरपालिका द्यायची आहे आणि लोकांना बदल हवा आहे आणि त्या बदलामुळं अत्यंत चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी वैजापूर शहरामधून सर्व जाती धर्मामधून त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
बरं, अजून एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला होता म्हणजे नागरिकांना, मतदारांना दाबून ठेवला जात आहे, त्यांना धमकावल्या जात आहे. काय होता तो प्रकार?
ती सभा होती त्या भागामध्ये आपल्याला रॅली काढायची, रॅली काढायची म्हणून आमचे विरोधक त्या भागाचे काही लेडीज असेल, काही जेंट्स असेल, त्यांना पैशाचा आमिष दाखवून घेऊन गेले आणि आमची सभा होईपर्यंत त्यांना सोडलंच नाही. मला म्हणायचं असं आहे की जी सभा ज्या कारणासाठी मी त्या ठिकाणी लावली होती तर इंदिरानगरच्या भागामध्ये बरेच जण असे का आजही त्यांच्या नावावरती त्यांची जागा नाही, PR card त्यांच्या नावावरती नाही. आणि म्हणून कदाचित विरोधकाला वाटलं असेल का आमदार जाईल, पालकमंत्री भाषण करतील का ज्यांच्या नावावरती PR card नाही ते PR काढून देण्याचं काम आम्ही करू आणि कदाचित लोक यांच्याबरोबर जातील. म्हणजे जी 25 वर्षे त्यांनी चूक केली का लोक राहता, जनता राहती, नागरिक राहता, परंतु PR card त्यांना मिळालं नाही. आणि म्हणून कालच्या भाषणामध्ये मी उल्लेख केला का इंदिरानगरच्या परिसरामध्ये ज्या लोकांना फक्त भोगवटदार म्हणून पत्र मिळालेलं आहे, त्यांना स्वतःच्या नावावरती PR card नाही, अशा लोकांना आम्ही त्या ठिकाणी PR काढून देऊ. बस तेवढाच अर्थ त्यांनी लक्षात घेतला आणि अक्षरशः काही लोकांनी सभेला जाऊ नये आणि म्हणून तिथं बरेच लोक स्वतःच्या रॅलीमध्ये ती घेऊन गेले आणि आमची सभा होईपर्यंत त्या ठिकाणी डांबून ठेवले.
बरं, भाजपाचे नेते भागवत कराड असं म्हणालेत की जेव्हा आमदारकी वेळेस आमदार बोरणारे यांनी मला शब्द दिला होता की नगराध्यक्ष भाजपाचा करेल, मात्र त्यांनी तो शब्द पाळला नाही, असं थेट म्हणाले ते भाषणामध्ये.
आता भागवत कराडच्या बाबतीत काय बोलावं? भागवत कराडनी 2.5 वर्ष केंद्रामध्ये मंत्री राहिले, काय दिवे लावले हे जिल्ह्याला माहिती आहे. अहो साधी रेल्वे थांबू शकली नाही त्यांच्यामुळे आमची, एकही काम भागवत कराडमुळे झालं नाही हे मी नाही म्हणत, हे भाजपाचे वैजापूरचे कार्यकर्तेच भागवत कराडला बोलले. ते म्हणले तुम्ही जेवढ्या काळामध्ये मंत्री राहिले तेवढ्या काळामध्ये वैजापूरला एकही काम झालं नाही, आम्ही जनतेला काय उत्तर द्यायचंय? आणि भागवत कराडनी कधी माझी इंटरव्ह्यू घेतली का मी नगर अध्यक्षपद असं करील तसं करील? भागवत कराडांना मी बोललो होतो का जो माणूस उबाठात गेला त्याला तुम्ही घेता कशाला, यावरती भागवत कराडांची चर्चा झाली होती, परंतु ते त्यांनी सांगितलं नाही का भागवत कराड त्यांच्याबद्दल काय काय वाईट बोलले, ते भागवत कराड काल बोलले नाही. फक्त रमेश बोरणारे यांनी शब्द दिला होता, काय शब्द दिला भागवत कराड यांनी माझ्या समोर बसावं आणि मग माझ्यासोबत चर्चा करावी.
बरं, आज डॉक्टर दिनेश परदेशी बोलताना असं म्हणालेत की त्यांचा एक गट आहे, त्यांनी आम्हाला जर अशा धमक्या देत असतील तर आम्ही पण एका मोठ्या पक्षात आहोत, आम्ही सत्तेतले म्हणजे प्रमुख पक्ष आहोत.
मी युतीतला आमदार आहे, ते बाहेरून आलेले, ते जरी म्हणत असेल का देवाभाऊ देवाभाऊ आमचा आहे, परंतु माझं एक मत मी देवाभाऊला दिलेलं आहे, त्यांनी यावर बोलूच नाही. हा, त्यांनी युतीचं काम करावं मग देवाभाऊवरती मुख्यमंत्र्यावर बोलावं. आज सरकार माझं आहे, सरकार त्यांचं नाही. सरकारला ते बाहेरून आलेले आहे, त्यांनी उबाठामधून येऊन आमच्या समोर निवडणूक लढवलेली आहे, म्हणजे याचा अर्थ सरकार त्यांचं नाही. त्यांनी सरकारमध्ये काम करावं 5 वर्ष, आमदारकी असू द्या खासदारकी असू द्या, आणि मग म्हणावं आमचं युतीत आहे. आणि ते धमक्या देण्यासाठी आम्ही धमकी बिमकी नाही दिली, आम्ही त्यांना समजून सांगितलं का तुम्ही जर असं वागत असाल तर आम्ही तसं वागणार आहे.
बरं, शेवटचा प्रश्न, शहरामध्ये दोन बुकलेट आता मला फिरताना पाहायला मिळतात, एक तुमचं आणि तुमच्या विरोधी पक्षाचं. लोकांचं मत आहे कामं नेमकं केली कोणी,
ही जनता
कारण काही प्रमुख कामं ही दोघांच्याही पुस्तकात आहे म्हणून विचारतो.
उत्तर देईल 2 तारखेला.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण बघितलं की या पुस्तकाच्या प्रतिक्रियेवरती जनताच या सगळ्या प्रश्नाचे उत्तर दिलं, अशीच प्रतिक्रिया आमदार रमेश बोरणारे यांनी आपल्याला दिल्याचं पाहायला मिळतं. माझा सहकारी कृष्णासोबत नितीन थोरात, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद.